नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मोठा निर्णय. पारदर्शक निवडणुकांसाठी निर्णय घेतल्याची कोर्टाची टिप्पणी. कुणीतरी कोर्टात गेलं म्हणून मतमोजणी पुढे ढकलणं आरोग्य अयोग्य, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं सुधार करावा हे यंत्रणांचं अपयश असल्याचं मत. देशात मनमानी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्याच्या निर्णयावरती राज ठाकरेंचा संताप. एकनाथ शिंदेनीच मालवणमध्ये पैशांच्या बॅगा आणल्या. निलेश राणेंनी देखील पैशांचं वाटप केलं. वैभव नाईक यांचा गंभीर आरोप, तर दीपक केसरकर यांनी आरोप फेटाळले. राज्यात ठिकठिकाणी मतदान केंद्रांच्या बाहेर बोगस मतदानाचा आरोप करत विरोधी कार्यकर्त्यांची कुठे शाब्दिक बाचाबाची तर कुठे कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. भाजपा उमेदवाराला मतदान केंद्रावरती पोलिसांनी अडवल्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा संताप. मुक्ताईनगर मतदान केंद्रावरच्या पोलिसांसोबत बाचाबाची. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्यावरती गुन्हा दाखल. निवडणूक आयोगानं देखील या प्रकरणाची दखल घेत चौकशी करण्याचे दिले निर्देश. निवडणूक अधिकाऱ्यांवरती देखील कारवाईची शक्यता. एकनाथ शिंदेच्या बॅनरवरती सोनिया गांधी यांचा फोटो. सत्तेसाठी शिंदेची लाचारी, उद्धव ठाकरेंचा घणाघात. कोतवाडी अष्टविनायक नगर येथील मुलीची छेडछाड करणाऱ्या नराधमाला महिलांनी दिला चोप. नराधम पोलिसांच्या ताब्यात. हेरले इथं झालेल्या अपघातात एक ठार. ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटल्यानं झाला अपघात.